नमस्कार, मी पुष्पा. Pushpa's Khamang Kitchenच्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. नाविन्यपूर्ण, घरगुती तसेच सोप्या रेसिपी हे आमचं वैशिष्ट्य. तेव्हा आज आपण बनवणार आहोत मौसूद आणि चविष्ट दहीवडा. गोड दही आणि त्यावरील तडका यामुळे एकदम रुचकर होणारा दहीवडा. चला तर मग हा दहीवडा बनवायला सुरुवात करूया. सोबत साहित्याची यादी दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. सर्वात प्रथम एका मध्यम आकाराच्या वाटीने उडीद डाळ घेऊन ती चार पाच तास भिजवायची आहे. ती रात्रभर भिजवायला ठेवली तरी सुद्धा चालते. यासाठी एका बाउलमध्ये ही डाळ स्वच्छ हाताने दोन तीन पाण्याने धुवून रात्रभर मी ही भिजवली आहे. यामुळे डाळ वाटण्यासाठी मिक्सरमध्ये फार तर दोन टेबलस्पून पाणी घालावे लागले. रात्रभर भिजवल्याचा हा फायदा आहे. हे पहा, आता मिक्सरमध्ये ही भिजवलेली उडदाची डाळ वाटायला घेऊ. आपल्याला या डाळीला बारीक वाटून घ्यायचे आहे. या आणि अशा खमंग रुचकर रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे थोडे घट्ट अशा प्रकारचं पीठ वाटलं गेलं पाहिजे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. वाटलेल्या पिठाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे झाली पाहिजे. या वाटलेल्या डाळीचे घट्ट असलेले हे मिश्रण हलके फुलके होण्यासाठी स्वच्छ हाताने किमान आठ ते दहा मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. ही स्टेप अजिबात चुकवायची नाही. त्यामुळे आपले वडे हे मऊ, स्पंजी, लुसलुशीत होणार आहेत. हे फेटून घेतलेले पीठ चांगले तयार झालेले आहे की नाही हे पाहण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये फेटलेल्या पिठाचा असा गोळा टाकून तो तरंगतो की बुडतो हे चेक करणे. जर तो खाली बुडाला तर समजायचे की पीठ अजून हलके झालेले नाही. आपले पीठ उत्तम तयार झालेले आहे. पहा, तर हे पीठ पाण्यावर तरंगत आहे. आता हे पीठ पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. आपण अर्धा लिटर मलईयुक्त दही या बाउलमध्ये घेतला आहे. यात चवीनुसार मीठ व चवीनुसार बारीक करून घेतलेली साखर घातली आहे. या साखरेचे प्रमाण तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. दही हे मी रबीनं घुसळत आहे, कारण हे जितके जास्त घुसळेल तितके हे छान आणि मुलायम होते. याला छान क्रीमी टेक्स्चर येऊ लागते. यात आता आले एक इंचभर किसून घालायचे आहे. दह्या दह्याला गोडव्यासोबत एक आल्याचा खमंग स्वाद येतो. किसलेले आले, मीठ आणि साखर यांचे एक छान एकजीव होईपर्यंत दही छान घुसळून घेऊ. दही आपण मलईयुक्तच घ्यायचं आहे. यामुळे दहीवड्याला एक छान स्वाद येतो. तसेच दहीवडे मुलायम आणि क्रीमी होतात. या दह्यात जिरे, मोहरी आणि हिंगाचा तडका तयार करून घालायचा आहे. तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गॅसवर गरम करायला ठेवले आहे. दहीवड्यासाठी दही तयार करताना यामध्ये खमंग तडका मसाले जसे जिरे, मोहरी, हिंग दहीच्या सौम्य आंबट चवीला खमंग स्वाद देतात. यामुळे दहीवड्याची चव अधिक चविष्ट आणि रुचकर होते. हिंग आणि जिरे पचन सुधारायला मदत करतात, तसेच हलके आणि आरामदायी बनवते आणि दहीवडा खाल्ल्यानंतर पोटाला हलके आणि आरामदायी वाटते. मुळातच उडीद डाळ पचायला थोडी जडच असते. आता हा तयार झालेला तडका दह्यामध्ये घालून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे. याला थोडी सोनेरी झाकसुद्धा आलेली आहे. यावर आता आपण थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा लिटर कोमट पाणी घेतले आहे. यामध्ये दोन टेबलस्पून मीठ घालूया, तसेच अर्धा टीस्पून हिंग घालूया. आता हे मीठ आणि हिंग घातल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तळलेले वडे असे या अशा कोमट हिंग आणि मीठ घातलेल्या पाण्यात भिजवल्याने वड्याचा बाहेरील कुरकुरीत थर मऊ होतो आणि तळल्यामुळे वड्यामध्ये शोषले गेलेले अतिरिक्त तेल निघून जाते. मीठ व हिंग वड्यात शोषले गेल्याने त्याची चव एकदम बहारदार होते. वडे तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून तळण्यायोग्य होईपर्यंत तेल तापवायचे आहे. वडे तयार करण्यासाठी केलेल्या डाळीच्या पिठात चवीनुसार मीठ टाकूया. पुन्हा स्वच्छ हाताने आणखीन हे पीठ थोडा वेळ हलवून घेऊया. अशा पद्धतीने पिठामध्ये हवा भरली जाते, त्यामुळे पीठ हलके होते. अशा पद्धतीने हातात थोडे पीठ घेऊन गोलाकार करून जशी भजी तळतात तसे अलगद तेलात सोडून मध्यम आचेवर हे तळून घ्यायचे आहे. वडे तेलात तळताना काही प्रमाणात तेल शोषतात, त्यामुळे त्याचा स्वाद समृद्ध होतो. पण जर योग्य तापमान आणि तळण्याची पद्धत योग्य नसेल तर वड्यामध्ये जास्त तेल शोषले जाऊ शकते. यामुळे वडे तेलकट होऊ शकतात. तळताना पिठातील हवेमुळे वडे फुलतात, त्यामुळे त्यांचा आकार वाढतो. वडे तळत असताना जास्त मोठ्या आचेवर तळू नये, कारण वडे वरूनच तळले जातील आणि आतून कच्चे राहतील. म्हणून मध्यम आचेवर गोल गोल फिरवत वडे या तेलात सोनेरी कलर येऊपर्यंत छान तळून घेणे. बघा हे आपले वडे कसे छान फुललेले पण आहेत आणि सोनेरी कलर पण आलेला आहे.
अशा चविष्ट, स्वादिष्ट आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तेलाच्या उष्णतेमुळे वड्याचा बाहेरील थर कुरकुरीत आणि आतून स्पंजी व मौसूद होतो. हे आपले तयार झालेले वडे चांगले तेल निथळून काढून घेऊन हिंग आणि मीठ घातलेल्या या कोमट पाण्याच्या बाउलमध्ये अलगद टाकू. हे वडे दहा मिनिटांसाठी आपण या पाण्यामध्ये असेच भिजवत ठेवायचे आहेत. या दरम्यान हे वडे या पाण्याला शोषून घेतील. या पाण्यात असलेला हिंग आणि मीठ यामुळे या वड्याला एक अप्रतिम चव येते. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या बाउलमध्ये वडे एक एक करून यातील मुरलेले पाणी अलगद दोन्ही हाताने दाबून काढायचे आहे. आता हे सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये वडे काढून घेऊ आणि छान फेटलेले दही त्या वड्यावर ओतून घेऊया आणि यावर कोथिंबीर, लाल तिखट, चिंचेची चटणी घालून घेऊया. बघा किती सुंदर दहीवडा झाला आहे आणि खूपच मौसूद झाला आहे. अशा साध्या, सोप्या, स्वादिष्ट रेसिपीसाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.